तर ह्या लाल मिरच्या मी छान अशा उन्हामध्ये एक दिवस सुकवून घेतलेल्या आहेत. स्वच्छ अशा धुवून मी ह्या उन्हात सुकत घातल्या होत्या. पूर्ण एक दिवस याला ऊन दाखवलेलं आहे. तर आपण पाहूया आज आपण काय बनवणार आहोत. नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण एक लोणच्याचा प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे या लाल मिरच्यांचं लोणचं. या मोठ्या मिरच्या मार्केटमध्ये सध्या फार सहज अवेलेबल आहेत आणि ह्याचं लोणचं फार जास्त चविष्ट लागतं. तर छान असं आंबट तिखट लोणचं तयार होतं. चला तर मग आपण ह्याची कृती पाहूया. सगळ्यात आधी या ज्या सगळ्या मिरच्या आहेत त्या आपण स्वच्छ पुसून घेऊया. इथे मी हे चाकू सुद्धा रेडी केलेले आहे. हे पहा, स्वच्छ अशा या मिरच्या मी पुसून घेते. या धुवून मी छान अशा उन्हात सुकत ठेवल्या होत्या. या मी काल आणलेल्या आहेत मार्केटमधून. तर याला छान असं ऊन दाखवणं फार गरजेचं आहे. त्याला मी ऊन दाखवलेलं आहे जेणेकरून आपलं जे लोणचं आहे ते छान असं वर्षभर टिकेल. ते पहा, लोणचं बनवताना स आपल्याला सगळ्याच वस्तू ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित कोरड्या करून घेणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपलं जे लोणचं आहे ते वर्षभर छान असं टिकतं. ते पहा, अशा पद्धतीने मी या सगळ्या मिरच्या पुसून घेतलेल्या आहेत. व आता आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहेत या छान अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर कट करतेवेळी आपण हे जे देठ आहे हे देठ सगळ्यात आधी काढून घेणार आहोत. तर हा जो देठाचा भाग आहे हा आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने हा देठाचा भाग काढून घ्यायचा आहे. मग त्यानंतर ही मिरची जी आहे ही अशा पद्धतीने मधून चिरून हा जो मधला भाग आहे आपल्याला हा मधला भाग काढून घ्यायचा आहे. तर हा सगळा मधला भाग मी ते काढून घेते व देठ आपल्याला फेकून द्यायचे आहे. हा मधला भाग आपण लोणचं बनवताना आपल्या या मसाल्यामध्ये सुद्धा यूज करणार आहोत. हे पहा, अशा तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित अशा क्लीन करून आम्ही पुन्हा उन्हात ठेवलेल्या आहेत. अगदी थोडा वेळ आपण ह्याला छान असं ऊन दाखवूया व त्यानंतर ह्याचा जो मसाला आहे तो बनवून आपल्याला तो ह्यात फील करायचा आहे. तर ह्या सगळ्या मिरच्या मी कापून घेते व कापून मग तुम्हाला दाखवते. ह्या ज्या बिया आहेत ह्या सुद्धा आपण आपल्या मसाल्यामध्ये यूज करणार आहोत. फक्त ह्यातला जो देठ आहे तो आपण फेकून देणार आहोत. बाकी या सगळ्या बिया आपण आपल्या मसाल्यात यूज करणार आहोत. अगदी छान व टेस्टी असं याचं लोणचं तयार होतं. ते लोणचं आपल्या बरणीमध्ये भरणार आहोत. त्यानंतर ती बरणी आपल्याला तीन ते चार दिवस उन्हामध्ये ठेवायची आहे व त्यानंतर आपल्याला हे लोणचं वापरायला काढायचं आहे. छान अशा ज्या उन्हामुळे मिरच्या आहेत त्या छान मसाल्यात मुरतील व सॉफ्ट होतील. त्यानंतर आपण हे लोणचं जे आहे ते यूज करू शकतो. फारच चविष्ट असं हे लोणचं तयार होतं. तर हे पहा, अशा पद्धतीने माझ्या या सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या छान अशा क्लीन करून झालेल्या आहेत. त्यातल्या सगळ्या ज्या बिया आहेत त्या मी काढून टाकलेल्या आहेत. आता ह्याला मी छान असं ऊन दाखवते थोडा वेळ, जेणेकरून ह्यातलं सगळं मॉइश्चर जे आहे ते सुकून जाईल. त्याचप्रमाणे ह्या ज्या आपण बिया काढल्या आहेत ह्या सुद्धा इथे थोडा वेळ आपण उन्हाला ठेवलेल्या आहेत, हे सुद्धा सुकतील. आता हे एक दोन तास सुकेल तोपर्यंत ह्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण तयार करून घेऊया. चला तर मग लगेच जाऊया किचनमध्ये व ह्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण तयार करून घेऊया. तर फ्रेंड्स, या मसाल्यासाठी सगळ्यात आधी आपण वापरणार आहोत राई. तर साधारण वन फोर्थ कप एवढी ही मी काळी राई इथे वापरते. तुमच्याकडे जर येलो राई असेल तर तुम्ही येलो राई सुद्धा वापरू शकता. त्यावेळी प्रमाण ह्याचं अर्ध अर्ध करा. त्याचप्रमाणे आता मी ह्यामध्ये वापरणार आहे चार टेबलस्पून एवढी बडीशेप. तर ही पूर्ण मोठीवाली बडीशेप आहे. हे पूर्ण चार टेबलस्पून मी इथे ही बडीशेप घालते. हे पहा, टेबलस्पूनने मोजून मी तुम्हाला मुद्दाम हे प्रमाण सांगत आहे, जेणेकरून जे लोणच्याचं प्रमाण आहे ते अगदी छान होईल. तर आता ह्यामध्ये तीन टेबलस्पून एवढं हे जिरं मी घालते. जिऱ्यामुळे सुद्धा आपल्या लोणच्याला फार छान अशी चव येते. आता यात आपल्याला घालायचे धने. तर हे अख्खे धने सुद्धा मी इथे चार टेबलस्पून एवढे घालून घेते. तर हे पहा, आता यात आपण घालूया मेथी सीड. तर जी मेथी आहे ती सुद्धा आपल्याला एक टेबलस्पून एवढी वापरायची आहे. तर पूर्ण एक टेबलस्पून एवढी मेथी मी इथे घातलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे काळी मिरी वापरायची आहे. काळ्या मिरीची सुद्धा या लोणच्यामध्ये फार छान अशी चव येते. तर एक मोठा टेबलस्पून भरून आपण इथे हे पहा, एक मोठा टेबलस्पून भरून आपण इथे काळी मिरी वापरणार आहोत. आता हे जे पदार्थ आहेत हे आपल्याला छान असे इथे भाजून घ्यायचे आहेत. तर मी गॅस ऑन करते व फार जास्त आपल्याला भाजायचे नाहीये, तर अगदी ह्याचा हलकासा असा अरोमा सुटेपर्यंत फक्त आपण ह्याला भाजून घेणार आहोत. तर हे पहा, थोडीशी राई तडतडली की आपण लगेचच हा मसाला काढून घेऊया. फार जास्त आपल्याला याला भाजायचा नाहीये, तर हलकासा याचा जो मॉइश्चर या मसाल्यांमध्ये असेल ते निघून जाईपर्यंत फक्त आपण हे मसाले व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. तर हा जो मसाला आहे हा भाजून झाल्यानंतर आपण याला थंड करूया व त्यानंतर मिक्सरमधून जाडसर असं आपण याला वाटून घेऊया. राई तडतडायला लागलेली आहे, हिचा आवाज आलेला आहे. अगदी दोन मिनिट सुद्धा आपल्याला हा मसाला परतवण्यासाठी लागलेले नाहीत. तर अगदी छान असे हे सगळे पदार्थ आपण इथे छान भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया व हे जे मसाले आहेत हे थंड करून घेऊया. व थंड झाल्यानंतर मी हे तुम्हाला छान असे ग्राइंड करून दाखवते. आता आपल्याला यामध्ये मिरच्या सुद्धा ॲड करायच्या आहेत, मात्र मिरच्या आपण वेगळ्या भाजून घेणार आहोत. मिरच्यांच्या बियांमध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, त्यामुळे मिरच्या ह्या मसाल्यांसोबत न भाजता त्या आपण थोड्याशा वेगळ्या भाजून घेऊया. ते पहा, इथे हे मसाले आता भाजून झालेले आहेत. हे एका ताटात मी ट्रान्सफर करते व त्यानंतर आपण ह्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालून ज्या लाल मिरच्या आहेत त्या भाजून घेऊया. या लाल मिरच्या अगदी ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला ह्या नसतील यामध्ये ॲड करायच्या तर तुम्ही नाही ॲड केल्या तरी सुद्धा चालतील. हे पहा, तुम्हाला आवाज येत असेल, राई छान अशी तडतडलेली आहे. आता हे मसाले आपण काढून घेऊया. आता ह्यात अगदी अगदी थोडंसं तेल घालून आपल्याला आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या सुद्धा फ्राय करून घ्यायच्या. हे पहा, अगदी साधारण एक पाच ते सहा मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत या लाल. अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरायच्या असतील तुम्हाला तर नाही वापरल्या तरीही चालेल. ह्या सुद्धा मी इथे भाजून घेते. तर छान अशा ह्या कुरकुरीत झाल्या की आपण ह्याला सुद्धा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. हे सगळे मसाले व या मिरच्या आपण एकत्र ग्राइंड करणार आहोत. फार छान व खमंग असा हा आपला इथे मसाला तयार होणार आहे. आणि आपण आज सुद्धा हे लोणचं जे आहे हे छान असं राईच्या तेलामध्ये बनवणार आहोत. हे पहा, फक्त लोणचं बनण्या बनवण्यापूर्वी आपल्याला जे हे सगळे पदार्थ आहेत हे व्यवस्थित भाजून घेऊन जी बरणी आहे ती सुद्धा व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबातही अंश या लोणच्याला लागणार नाही अशा पद्धतीने हे लोणचं आपल्याला तयार करायचं आहे, जेणेकरून आपलं हे जे लोणचं आहे ते छान असं वर्षभर टिकेल. हे पहा, अशा पद्धतीने या मिरच्या सुद्धा माझ्या इथे भाजून झाल्या, ह्या सुद्धा मी इथे काढून घेते. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपला सगळा मसाला इथे जो आहे तो आता मी थंड करून घेते. मग थंड करून झाल्यानंतर मी याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. त्यानंतर आपण पुढची कृती तयार करूया.
तर इथे आता पॅनमध्ये एक टेबलस्पून एवढा ओवा तसंच अर्धा टेबलस्पून एवढी कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी आपण अगदी दोन सेकंडसाठी इथे गरम करून घेणार आहोत, जेणेकरून ह्यातलं सुद्धा सगळं मॉइश्चर निघून जाईल. मात्र आपल्या इतर भाजलेल्या मसाल्यांबरोबर हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं नाही आहे, तर हे असंच अख्खं आपण वापरणार आहोत. तर एकदा हे व्यवस्थित गरम झालं की ह्याला आपण ताटात काढून घेऊया व नंतर आपल्या ग्राइंड केलेल्या मसाल्यामध्ये मिक्स करून आपल्याला ह्याला मिरचीत भरायचं आहे. तर हे पहा, हे गरम झालं आहे, मी काढून घेते. तर आता लोणच्यात घालण्यासाठी आपण इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर या पॅनमध्ये साधारण अडीच कप एवढं हे राईचं तेल मी घेते व हे आपल्याला छान स्मोक येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. व गरम केल्यानंतर आपण ह्याला पूर्ण थंड करून त्यानंतर मसाल्यामध्ये तसंच बरणीमध्ये लोणचं मुरवण्यासाठी ॲड करणार आहोत. तर इथे मोजून अडीच कप एवढं हे राईचं तेल मी घेते. तुम्हाला जर तेल फार जास्त वाटत असेल तर तुम्ही इथे कमी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. मात्र मग तुम्हाला ते लोणचं सात ते आठ दिवस ऊन दाखवल्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरावं लागेल. जर तुम्ही हे बाहेर स्टोअर करणार असाल तर ते स्टोअर करण्यासाठी जास्तीत जास्त तेलाचा वापर करावा लागेल. तर हे पहा, इथे अडीच कप एवढं तेल मी घेते. राईच्या तेलामुळे लोणच्याला फारच छान अशी चव येते. तसंच छान असं स्मोक येईपर्यंत आपण जर ह्याला गरम केलं तर ह्या तेलाचा उग्र वाससुद्धा लोणच्यात जाणवत नाही. तर अशा पद्धतीने अडीच कप तेल जे आहे ते मी इथे पॅनमध्ये घेऊन छान याला स्मोक येईपर्यंत गरम करून घेते. त्यानंतर आपण ह्याला थंड करून घेऊया. तोपर्यंत मी जे मसाले भाजून ठेवले होते ते मसालेसुद्धा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते व याची जाडसर अशी भरड आपल्याला करायची आहे. त्यानंतर ह्या मसाल्यात हे तेल वापरून आपण ते जे मसाले आहेत ते मिरचीमध्ये भरून त्या मिरच्या मुरवण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे पहा, इथे तेल गरम होत आहे. आता ह्या तेलाला तुम्ही पाहू शकता स्मोक यायला लागलेला आहे. यावेळी गॅस बंद करून आपल्याला हे तेल थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण थोडी वाट पाहूया. हे तेल पूर्णपणे थंड झालं की त्यानंतर आपण आपल्या पुढच्या कृतीकडे जाऊया. तर आता इथे तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे व आपण जे भाजून घेतलेले मसाले होते ते मी इथे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत. ग्राइंड करताना मी हे अगदी जाडसर न ठेवता थोडे रवाळच टेक्स्चरवरती ग्राइंड करून घेतलेले आहेत. जेव्हा आपण आवळ्याचं लोणचं बनवलं होतं त्यावेळी हा मसाला आपण व्यवस्थित असा जाडसर भरडून घेतला होता. यावेळी त्यापेक्षा थोडेसे दोन वेळा पल्स मोडवरती जास्त चालवून मी रवाळ असं हे मिश्रण जे आहे ते वाटून घेतलेलं आहे. आता ह्यात आपल्याला भाजलेला ओवा तसंच ही भाजलेली कलौंजी ॲड करायची आहे व आता ह्याच वेळी आपण ह्यामध्ये काही सुके मसाले ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे लाल काश्मीरी मिरची पावडर ॲड करते. तर साधारण तीन टेबलस्पून एवढी ही लाल काश्मीरी मिरची पावडर मी इथे ॲड करते. यामुळे आपल्या लोणच्याला छान असा रंग येईल. मात्र का लाल काश्मीरी मिरची पावडर ही फार तिखट नसते, तर फक्त रंग देण्यासाठी आपण यूज करतोय. एक टेबलस्पून एवढी हळद मी यात वापरणार आहे. त्याचप्रमाणे चवीसाठी आपण ह्यामध्ये अर्धा टेबलस्पून एवढं हे काळं मीठ घालून घेऊया.
हिंगाची सुद्धा यामध्ये फार छान जास्त चव येते. तर एक टीस्पून एवढा हिंग मी इथे ॲड करणार आहे. अगदी छान असा हिंगामुळे लोणच्याला आपल्या चव येते. आता ह्यात आपल्याला ॲड करायची आहे आंबटपणासाठी आमचूर पावडर. तर साधारण अडीच टेबलस्पून एवढी आमचूर पावडर मी ह्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही अगदी तीन किंवा चार चमचेसुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला जास्त टँगीनेस हवे असेल तर मी आत्ता इथे अडीच टेबलस्पून एवढी ही आमचूर पावडर ॲड करून घेते. त्यानंतर चवीनुसार आपण यात घालूया मीठ व हे मसाले जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर अगदी छान असे मी हे मिक्स करून घेते. हाताने आपल्याला ह्याला छान असं मिक्स करायचं आहे व त्यानंतर आपण जे थंड करून घेतलेलं तेल आहे ते थोडं यामध्ये घालून हे मिश्रण थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. तर हे तेल मी या चमच्याने यात घालते. ह्याचं काही मेजरमेंट नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीने इथे ॲड करू शकता. हलका मसाला ओलसर होईल व मिरची त्याला पकडू शकेल इतपत ओलसर आपल्याला हा मसाला करायचा आहे. तर सध्या मी ह्या दोन पळी इथे तेल घेतलेलं आहे व हा मसाला अगदी व्यवस्थित ह्या तेलामध्ये कोट करून घेते. अजून थोडंसं ओलसर लागेल तर मी अजून एक चमचा तेल ह्यामध्ये घालते व पुन्हा एकदा हा मसाला हाताने अगदी व्यवस्थित चोळून ह्याला ओलसर करून घेते व त्यानंतर हे जे उरलेलं तेल आहे हे आपल्याला लोणच्यावरती बरणीत सोडायचं आहे. तर इथे पूर्ण अडीच कप आपल्याला वापरायला लागेल का ते आपण पाहूया. जर उरलं तर आपण ठेवून देऊ, मात्र कच्चं तेल आपल्याला वापरायचं नाही आहे. तर प्रत्येक वेळी तेल गरम करून पूर्ण थंड करूनच आपण इथे लोणच्यात वापरणार आहोत. आता ह्या ज्या मिरच्यांच्या बिया आपण घेतलेल्या आहेत यासुद्धा मिक्सरमध्ये मी एकदा ग्राइंड करून घेते, जेणेकरून हा जो गर आहे तो व्यवस्थित असा बारीक होईल. इथे या मिरच्यांच्या बियांमुळेच आपल्या लोणच्याला थोडासा तिखटपणा येणार आहे. तर जर तुम्हाला हे लोणचं तिखट नको असेल तर तुम्ही हे ज्या मिरच्यांच्या बिया आहेत ह्या इथे स्किप केल्या तरीही चालतील. आता ह्या बारीक केलेल्या बिया ज्या आहेत त्या मी ह्या मसाल्यामध्ये ॲड करते व पुन्हा एकदा हा मसाला अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेते. आता आपला मसाला इथे रेडी आहे. आपल्या मिरच्यासुद्धा छान अशा उन्हात सुकल्या आहेत. तर आता हा जो मसाला आहे हा या मिरच्यांमध्ये अगदी व्यवस्थित दाबून आपल्याला भरायचा आहे व त्यानंतर ह्या मिरच्या बरणीमध्ये तेल सोडून आपल्याला मुरत ठेवायच्या आहेत. ते पहा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित असा ह्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेते व दोन्ही हातांनी व्यवस्थित दाबून आपल्याला ह्या मिरच्या अगदी छान मसाल्यात कव्हर करून घ्यायच्या आहेत. ह्यांच्या मध्ये आपण चीर दिलेली आहे, ह्याऐवजी जर तुम्हाला जमत असेल तर फक्त देठाकडचा भाग काढून मध्ये त्याला छान असं होल करून तुम्ही तिथेसुद्धा कॅव्हिटी तयार करून हा मसाला भरू शकता. मी अशा पद्धतीने केलेला आहे जेणेकरून पूर्ण मिरचीमध्ये अगदी छान असा मला मसाला भरता येईल. ते पहा, अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्यामध्ये हा मसाला भरून घेते.
इथे मी ह्या अर्धा किलो मिरच्या घेतल्या होत्या, त्यासाठी सांगितलेलं हे लोणच्याच्या मसाल्याचं प्रमाण आहे. हा एवढा मसाला अर्धा किलो मिरच्यांसाठी पुरेसा आहे. मिरच्यांचा आकार बघताना जर तुम्ही छोट्या मिरच्या आणल्या तर छोट्या मिरच्यांचं सुद्धा लोणचं फार छान होतं. मात्र मला ह्याच साईजच्या मिरच्या मार्केटमध्ये मिळाल्या होत्या, त्यामुळे मी ह्या साईजच्या आणलेल्या आहेत. ह्या मिरच्या तुम्हाला फार जर मोठ्या वाटत असतील तर तुम्ही ह्या अर्ध्या कट करून मसाला भरून जरी मुरत ठेवल्या तरीही चालतील. मात्र एका वेळेला एक मिरची आपण सहज खाऊ शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या मिरच्या ज्या आहेत त्या मी व्यवस्थित अशा मसाल्याने भरून घेतलेल्या आहेत. तर सगळ्या मिरच्या तयार झाल्या की मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आपल्या सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला अगदी व्यवस्थित असा भरून झालेला आहे व मिरच्या अशा पद्धतीने हाताने दाबून अगदी व्यवस्थित आपण जो मसाला आहे तो यामध्ये छान असा सील केलेला आहे. आता ह्या मिरच्या ज्या आहेत हे आपल्याला बरणीत भरायच्यात. तर ही बरणी मी स्वच्छ धुवून अर्धा तास उन्हामध्ये ठेवली होती, छान अशी ही कोरडी करून घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी या बरणीमध्ये आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे व पूर्ण बरणीभर आपल्याला जे तेल आहे ते व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक दोन चमचे तेल या बरणीमध्ये सोडून ही बरणी अशा पद्धतीने फिरवून हे सगळं जे तेल आहे ते पूर्ण बरणीला कोट करून घेते व त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये एक एक मिरची सोडून छान अशी ही जी बरणी आहे ती भरून घ्यायची आहे. तर साधारण एक लेअर झाल्यानंतर आपण पुन्हा एक चमचा तेल ह्या मिरच्यांवरून टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या सगळ्या मिरच्यांना अगदी व्यवस्थित असं तेल कोट होईल व तेल कोट झाल्यानंतर ही बरणी जी आहे ती व्यवस्थित अशी बंद करून पाच दिवस तरी आपल्याला उन्हामध्ये ठेवायची आहे. तसंच प्रत्येक दिवशी ही बरणी जी आहे ती अशाच पद्धतीने हलवून व्यवस्थित असं तेल प्रत्येक मिरचीला लागेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मात्र त्यासाठी बरणी या पाच दिवसांमध्ये अजिबातही न उघडता किंवा कोणत्याही चमच्याचा वापर न करता अशाच पद्धतीने खाली वर करून फक्त आपल्याला हे तेल जे आहे ते या मिरच्यांना लागेल याची काळजी घ्यायची आहे. पाच दिवस व्यवस्थित असं ऊन दाखवल्यानंतर ह्या ज्या मिरच्या आहेत त्या हळूहळू सॉफ्ट व्हायला लागतील व सहाव्या दिवसापासून तुम्ही हे लोणचं खाण्यासाठी काढू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने माझ्या ह्या सगळ्या मिरच्या ज्या होत्या त्या या बरणीमध्ये छान अशा भरून झालेल्या आहेत. वरून पुन्हा एकदा मी तेलाची एक पळी यावरती सोडलेली आहे, जेणेकरून ज्या वरच्या मिरच्या आहेत त्यांनासुद्धा व्यवस्थित असं तेल लागेल. आता ह्याला सिल्वर फॉईल लावून मी व्यवस्थित असं पॅक करून घेते. व आता रोज पाच दिवस सलग मी ह्याला छान असं ऊन दाखवणार आहे. अगदी दोन ते तीन तास पाच दिवस आपल्याला ह्याला ऊन दाखवायचं आहे. त्यानंतर सहाव्या दिवसापासून आपण हे लोणचं खायला वापरू शकतो. ऊन दाखवल्यामुळे आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या छान अशा सॉफ्ट होतील, तसंच मसाल्यामध्ये अगदी छान मुरतील.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे लाल मिरचीचं लोणचं जे आहे ते छान असं तयार झालं आहे. आता ह्याला चार ते पाच दिवस मी व्यवस्थित अशी ही बरणी उन्हात ठेवणार आहे व रोज मी हिला एक ते दोन वेळा अशा पद्धतीने हलवून तेल सगळ्या मिरच्यांना लागेल अशा पद्धतीने एकदा हलवून घ्यायचं. चमचा वापरायचा नाही आहे, झाकण न उघडता फक्त बरणी अशा पद्धतीने फिरवून हे तेल सगळीकडे लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची. पाच दिवसानंतर आपण हे लोणचं खायला वापरू शकतो. अशा पद्धतीने आपलं हे लाल मिरचीचं टेस्टी असं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हे लोणचं नक्की ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.